नमस्कार. कथा कथन श्रवण दर्शनच्या सुवर्ण महोत्सवी भागात आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. श्रवण दर्शनच्या सगळ्या श्रोत्यांना माझे खूप खूप धन्यवाद. उंच भरारी, मदत हस्त, सुखाचे क्षण ह्या आणि ह्यासारख्याच छान छान कथा ऐकण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट नक्की करा.
नमस्कार रसिकहो, मी सुभाष कर्णिक. यूट्यूबवरील कथा कथन श्रवण दर्शन या माझ्या चॅनलवर तुम्हा रसिकांचे पुन्हा एकदा स्वागत. आज अतिशय आनंदाने मी तुमच्यासमोर आलो आहे. गतवर्षी मे 23मध्ये मी माझ्या लघुकथेचा पहिला व्हिडिओ तुम्हा रसिकांना सादर केला. आज 50व्या लघुकथेचा व्हिडिओ तुम्हापुढे सादर करीत आहे. गतवर्षी मी सुरुवात केली तेव्हा एवढा मोठा टप्पा गाठण्याचं उद्दिष्ट डोळ्यासमोर नव्हतं, पण तुम्हा रसिकांनी दिलेल्या पाठिंब्यामुळे माझी वाटचाल चालू राहिली. तुम्हा रसिकांचा प्रतिसाद, काही मित्रांचं मार्गदर्शन आणि माझी मुलगी सौ रुपाली ही संपादकीय धडपड यामुळे आज मी हा टप्पा गाठू शकलो आहे. यास्तव तुम्हा साऱ्या रसिकांचे, साऱ्या स्नेहांचे मनपूर्वक धन्यवाद. या सुवर्ण महोत्सव व्हिडिओ सादर करण्याच्या निमित्तानं माझ्या काही सुहृदांनी त्यांच्या भावना व्हिडिओद्वारे सादर केल्या आहेत. ते व्हिडिओ आपल्यापुढे सादर करत आहे.
नमस्कार, मी पाटसकर.
नमस्कार मंडळी, मी DH Petare, राहणार सायन, मुंबई.
सकारात्मक विचार आणि त्याचं प्रबोधन हा सर्व कथेमधून आपणास पाहण्यास मिळते.
माननीय श्री सुभाष कर्णिक हे माझे वरिष्ठ पण परममित्र आहेत. आम्ही दोघेही MSEBत होतो. MSEBच्या अधिकारी संघटनेचे ते सचिव व अध्यक्ष पण होते.
छंद या वयामध्ये, त्यांचं वय साधारण 80-85च्या आसपास नक्कीच असणार आहे, फार महत्त्वाची गोष्ट करतात.
त्यांना वाचन, भाषण, संभाषण इत्यादीची खूप आवड आहे. त्यांचा मित्रपरिवार फार मोठा आहे.
व्हिडिओ बनवणे हे अतिशय मेहनतीचे आणि नियोजनाचं काम आहे. छंद जोपासणे हे नवीन कौशल्य आणि अडथळ्यावरती मात करण्याचे एक आव्हान आहे.
सध्या ते यूट्यूब चॅनलवर कथाकथन श्रवण दर्शन ही मालिका चालवत आहेत. त्यांच्या बऱ्याच कथा यूट्यूबवर आहेत. मी त्यांच्या सर्व कथा ऐकल्या आहेत.
त्यांनी कथा कथन, आपले व्यक्तिमत्व कसे सुधारावे, कविता याचा संग्रहसुद्धा प्रसिद्ध केलेला आहे. काही पुस्तके ॲमेझॉनवरती सुद्धा प्रसिद्ध आहेत, तीसुद्धा जिज्ञासू लोकांनी वाचायला हरकत नाही. स्वतः आनंद घेऊन तो इतरांना दाखवून इतरांना ते आनंद देत असतात.
त्यांनी हा जो छंद जोपासला आहे त्यात यापुढे सामाजिक विषयावर त्यांना कथा लिहून वाचन करण्याची परमेश्वर शक्ती देवो हीच प्रार्थना. धन्यवाद.
साहेबांचे व्हिडिओ आपल्या मित्र, परिवार, नातेवाईक यांना लिंक पाठवून जास्तीत जास्त प्रोत्साहन द्यावं ही माझी विनंती आहे.
बाबांनी जेव्हा त्यांच्या कथांचा यूट्यूब व्हिडिओ बनवण्याचं ठरवलं तेव्हा हे सगळं नवीन तंत्रज्ञान शिकणं, ते वापरणं याची त्यांची उत्कंठा बघून मला पण हुरूप आला. ह्या वयात लहान मुलाच्या उत्साहाने बनवलेल्या व्हिडिओमध्ये केलेल्या गडबडी ठीक करताना मी सुद्धा खूप गोष्टी नवीन शिकली. एका शनिवारी व्हिडिओ पब्लिश झाला की बाबांची पुढच्या शनिवारची गडबड सुरू होते. मग ती कथा कोणती असेल, ती किती वेळाची असेल, ती कुठे त्याचं शूटिंग करायचं, हे नवीन कथा लिहिणं, त्याचे व्हिडिओ बनवणं, ह्या सगळ्याची ऊर्जा मला वाटतं त्यांना त्यांच्या कथाकथनच्या प्रेक्षकांकडूनच मिळते. कथाकथनच्या प्रेक्षकांमुळेच, त्यांच्या प्रेमामुळेच आज आम्ही कथेच्या 50व्या पायरीवर उभे आहोत. आपण सर्व श्रोतांचे मनापासून धन्यवाद.
आजच्या कथेचं नाव आहे संक्रमण. पत्नीने दिलेला चहा घेऊन श्रीधरने कप टेबलावर ठेवला. तेवढ्यात धाकटा नातू धावत आला. त्याने काढलेलं चित्र श्रीधरला दाखवलं. आजोबा, याला काय नाव देऊ? नातूने विचारलं. श्रीधर म्हणाला, गमतीदार देऊ का रे? त्याने मान हलवली. श्रीधर म्हणाला, सांगतो ऐक. म्हैस बसली पाण्यात, विचार कसला नाही टाळक्यात. काय हो, हे कसले नाव सांगितलं? त्याच्या पत्नीने नाराजी व्यक्त केली. अगं, हे चित्र बघ, त्याने म्हैस पाण्यात बसलेली दाखवली आहे, होय ना रे? नातू खूप हसला. श्रीधर पत्नीला म्हणाले, बरं आहे, मी निघतो. मी निवृत्त झालो म्हणून माझ्या मित्रांनी पार्टीचं आयोजन केलं आहे.
कुठे जाणार आहात? तिने विचारलं. बस डेपोच्या जवळच्या हॉटेलवर. सगळ्यांना सोयीचं. सारे निवृत्त झाले आहेत. ठीक आहे, पण पार्टीत घेऊ नका. पत्नीने आपला अंगठा ओठाजवळ नेऊन खूण केली. नाही, आज होली पार्टी नाही, काळजी करू नकोस. एवढ्यात त्याची मोठी नात धावत आली. आजोबा, आजोबा, तुम्ही निवृत्त झाला आहात ना? म्हणजे आता ऑफिसला जावे लागणार नाही? अश्विनीने विचारलं. नाही, आता ऑफिस नाही, आता रोजची धावपळ नाही, श्रीधर म्हणाला. मग आजोबा, मी एक मागू तुमच्याकडे? तिने विचारलं. काय पाहिजे सांग बेटा. आजोबा, तुम्हाला आता रोज स्कूटर लागणार नाही, तर तुमची स्कूटर मला द्या. मला कॉलेजला बसऐवजी स्कूटरने जाता येईल. माझ्याकडे ड्रायव्हिंग लायसन्स आहे. श्रीधर अश्विनीकडे आश्चर्याने बघत राहिला. ते असे काही मागेल असं त्याला वाटलंच नव्हतं. श्रीधरने आपल्या टेबलावर ठेवली किल्ली अश्विनी पुढे धरली. घे बेटा, आजपासून ही स्कूटर तुझी. अश्विनी एकदम गोड हसली. अश्विनी, तीन गोष्टी कायम लक्षात ठेवायच्या. 1, स्कूटर चालविताना नेहमी हेल्मेट वापरायचं. 2, स्कूटर चालविताना वाहतुकीचे नियम कसोशीने पाळायचे. आणि 3, स्कूटरची नियमित देखभाल करायची. ओके आजोबा, मी तीनही गोष्टी लक्षात ठेवीन, अश्विनी म्हणाली. आणि स्कूटरमध्ये पेट्रोल भरण्यासाठी माझ्याकडून पैसे घ्यायचे. ओके आजोबा. अश्विनी एकदम खुश झाली. श्रीधर म्हणाले, बरं आहे बाईसाहेब, मी निघतो. बस येताच सारे प्रवासी बसमध्ये चढले. श्रीधरला बसायला जागा मिळाली. साऱ्या सीटवर प्रवासी बसले. पुढच्या एका थांब्यावर 4 मुली बसमध्ये चढल्या. त्या उभ्या राहिल्या. त्यांना पाहता श्रीधरला आपल्या नातीची आठवण झाली. त्याला वाटले या मुली बहुतेक कॉलेजला निघालेल्या दिसतात. हसत हसत त्यांच्या एकमेकाशी गप्पा चालू होत्या. पुढच्या एका थांब्यावर 4-5 पोरं चढली. बसच्या पुढच्या भागात जागा नसतानाही ती तरुण पोरं त्या तरुणींना धक्का मारून पुढे गेली. पोरींचं आपापसात लागलेली घुसघुस श्रीधरला ऐकू आली. ही पोरं रोजच अशी धक्का मारून जातात, शिवाय काहीतरी चावट बोलतात. श्रीधरला थोडा राग आला. त्याने एका मुलीकडे बघून हाताच्या खुणेने विचारले, काय झालं? ती मुलगी म्हणाली, काका, ही पोरं रोज आम्हाला त्रास देतात, जोरात धक्के मारून जातात.
श्रीधर आपल्या जागेवरून उठला. ती पोरं जिथे उभी होती तिथे गेला आणि समोर उभ्या असलेल्या एका मुलाच्या खाडकन मुस्कटात मारली. असा काही प्रतिसाद मिळेल असं त्या पोरांना वाटलं नाही. ती सारी पोरं गडबडली. आणखी कोणी प्रवासी मारायला उठले तर या कल्पनेने ते सगळे चोरून शांत उभे राहिले. श्रीधर रागाने पोरांना म्हणाला, पोरांनो, तुम्हाला आया बहिणी आहेत की नाहीत? त्यांना अशीच वागणूक मिळाली तर तुम्हाला चालेल की तुम्हाला आनंद होईल? इतक्यात एक प्रवासी ओरडला, काका, कंडक्टरला बस पोलीस स्टेशनवर घ्यायला सांगा. श्रीधर म्हणाला, नको नको, ही आपलीच पोरं आहेत, त्यांना पोलिसांच्या ताब्यात कशाला द्यायचं, सुधारतील ती. एवढ्यात कंडक्टर ओरडला, कॉलेज स्टॉप. त्या चारही मुलींनी श्रीधरला हात जोडून नमस्कार केला आणि शांतपणे बसमधून उतरल्या. 2-3 स्टॉप गेल्यावर बसमधील गर्दी कमी झाली, तरी ती पोरं शांतपणे एकमेकाला खेटून उभी होती. श्रीधर पुन्हा त्या पोरांजवळ गेला. तेव्हा ती थोडी गडबडली. ज्या पोराला त्याने मुस्कटात मारली होती त्याच्या खांद्यावर श्रीधरने हात ठेवला. पोरा, मला माफ कर, मला तुझा अपमान करायचा नव्हता. पोरांनो, तुम्हा सर्वांच्या घरी आया असतील, बहिणी असतील, त्याही शाळा कॉलेजमध्ये एकट्या जात असतील ना? त्यांची खोड कोणी काढली तर तुम्हाला आवडेल नाही ना? मग चांगले वागा, चांगले शिका. श्रीधरने त्याच्या डोक्यावर हात फिरवला. तो पोरगा म्हणाला, काका, तुम्ही ज्या प्रेमानं आमच्याशी बोललात तसं कोणीच आमच्याशी बोलत नाहीत. कायम चिडतात, हिडीस फिडीस करतात. तेवढ्यात कंडक्टर ओरडला, मार्केट स्टॉप. तो पोरगा म्हणाला, आमचा स्टॉप आला, आम्ही मार्केटमध्ये काम करतो. त्याने श्रीधरला वाकून नमस्कार केला. त्याच्यासोबतच्या सर्वांनी जाता जाता श्रीधरला वाकून नमस्कार केला. श्रीधर आपल्या जागेवर बसण्यासाठी वळणार इतक्या समोर बसले एक मध्यम वयाची स्त्री त्याच्याजवळ आली. दादा, तुम्ही त्या पोराच्याच नव्हे तर आम्हा साऱ्यांच्याच थोबाडीत मारली. श्रीधर गडबडला. तेवढ्यात ती म्हणाली, दादा, ही पोरं त्या मुलींची खोडी काढताना आम्ही रोज बघत होतो, पण आम्ही शांत बसलो. त्या पोरांवर रागवायला ओरडायला आम्ही कुणीच धजावलो नाही. माझी मला शरम वाटली. श्रीधर म्हणाला, ताई, अन्याय होऊ देणं किंवा ते सहन करणं मला योग्य वाटत नाही. आपण लढलं पाहिजे. न लढता हरण्यात काय अर्थ आहे? ती स्त्री म्हणाली, बरोबर दादा, यापुढे आम्ही असे शांत बसणार नाही. तेवढा शेवटचा बस स्टॉप आला. सगळे प्रवासी उतरले. श्रीधर हॉटेलकडे चालू लागला.
पार्टी आटोपली. जमलेल्या सगळ्या मित्रांनी एकमेकाचा निरोप घेतला आणि आपापल्या मार्गाला लागले. श्रीधर घरी निघाला. दुपारचे 4 वाजले होते. श्रीधर मनात म्हणाला, घरी पोचायला 5 तरी वाजतील, म्हणजे रोजच्या वेळेच्या थोडं अगोदर. बस थांबली. श्रीधर उतरून आपल्या संकुलाकडे निघाला. संकुलाच्या जवळच सकाळी बसमध्ये असलेली पोरं आणि त्याचे बरेच सोबती उभे होते आणि त्याच्यापैकी एका हातात काठी होती. श्रीधर थोडा गडबडला. ही पोरं आपल्याला मारायला आली आहेत असं त्याला वाटलं. त्याने आजूबाजूला बघितले. माणसांची वर्दळ चालू होती. श्रीधर हळूच त्या पोरांच्या जवळ पोचला. म्हणाला, अरे पोरांनो, तुमची आज परत भेट होत आहे. होय काका, मुद्दाम तुम्हाला भेटायला आलो, तो पोरगा म्हणाला. पण तुम्हाला मी येथे राहतो कसं माहीत? श्रीधरने आश्चर्याने विचारलं. काका, हा मन्या तुमच्याकडे सकाळी पेपर टाकतो, त्याने सांगितलं. अरे वा, छान. तो पोरगा पुढे म्हणाला, काका, आम्ही येथे जवळच एका झोपडपट्टीत राहतो. मार्केटमध्ये छोटी मोठी कामं करतो. आम्हा सर्व तरुणांचं शिवाजी मंडळ आहे. दरवर्षी शिवजयंती साजरी करतो. बाजूच्या दुकानदाराकडून पेढे, फरसाण, नारळ वगैरे आणतो. शिवजयंती आम्ही साजरी करतो, पण शिवाजी महाराजांची शिकवण आम्हाला उमजली नाही. ती आज तुम्ही सांगितली. काका, कल्याणच्या सुभेदाराची सून महाराजांनी सन्मानानं परत पाठवली. आम्हाला ही कथा सांगितली गेली, पण महाराजांची शिकवण आम्हाला कळली नाही. इतर स्त्रियांना सन्मानानं वागवलं पाहिजे हे आम्ही शिकलो नाही. तुम्ही आज शिकवलं. बसमधून उतरल्यावर आमच्यापैकी प्रत्येकाच्या लक्षात आलं की आपलीही बहीण अशीच शाळेत कॉलेजात जाते. तेव्हा कळलं की आम्ही चुकत होतो. तुम्ही प्रेमाने आम्हाला शिकवण दिली. बसमध्ये या पोरांना पोलिसात द्या म्हणाले, पण तुम्ही म्हणाले नको, ही पोरं आपलीच आहेत. श्रीधरने त्याच्या खांद्यावर चोपटलं. श्रीधर म्हणाला, पोरांनो, चुका सगळेच करतात, पण ती चूक लक्षात आली की पुन्हा तशी चूक करायची नाही, आपण सुधारायचं. छान, तुम्ही सुधारण्याचं ठरवलं, अभिनंदन. त्या पोराने मागे हात केला. मागच्या पोराने त्याला दिलेली काठी त्यांनी श्रीधरला दिली. काका, शिवजयंतीला आम्ही महाराजांचा पुतळा चौकात ठेवतो आणि हार वाहतो. आता त्यांचा झेंडा लावणार. त्याने झेंडा श्रीधरकडे दिला. काका, तुमच्या हाताने तो झेंडा काठीवर चढवा आणि आम्हाला तो झेंडा द्या.
काठीवर झेंडा लावलेली काठी श्रीधरने पोरांच्या हातात देताच 3-4 जणांनी तो झेंडा उंच धरला आणि गर्जना केली, शिवाजी महाराज की जय. श्रीधरने आपले दोन्ही हात पसरले. सारी पोरे त्याला बिलगली. सुसंस्काराचे ते संक्रमण पाहण्यात भोवतालची सारी मंडळी दंग होती. नमस्कार.